काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी महाविकास आघाडीतील मित्रपक्ष तसेच समविचारी पक्षांसोबत आघाडी करण्याऐवजी त्यांच्यासोबत काडीमोड केला. यामुळे प्रत्येक प्रभागात काँग्रेस उमेदवारांच्या विरोधात समविचारी पक्षाच्या उमेदवारांसोबतच अपक्षांनीही दंड थोपटल्याने मतविभाजन अटळ मानले जात आहे. याच मतविभाजनाचा फटका सर्व सतरा प्रभागातील सहासष्ट जागांवर काँग्रेसला बसण्याची चिन्हे आहे. महापालिका निवडणुकीत महाविकास आघाडीतील घटक पक्ष काँग्रेस, शिवसेना उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस अशी आघाडी व्हावी आणि सोबत वंचित, रिपब्लिकन, बसप अशा समविचारी पक्षांना घ्यावे असे मत काँग्रेसच्या अनेक माजी नगरसेवकांचे होते. मात्र काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी यापैकी एकाही पक्षासोबत आघाडी केली नाही. वंचितने काँग्रेस नेत्यांकडे दहा जागांची मागणी केली होती. आठ जागांवर तडजोडीची वंचितची तयारी होती. मात्र काँग्रेस नेत्यांनी तडजोडीला नकार दिला. परिणामी शिवसेना ठाकरे व वंचितने युती केली. आता हे दोन्ही पक्ष सर्व सहासष्ट जागा लढवत असल्याने मतविभाजन अटळ मानले जात आहे. त्याचा थेट फटका काँग्रेसला बसण्याची चिन्हे आहे. अखिल भारतीय रिपब्लिकन पक्ष खोब्रागडे यांनीही काँग्रेससोबत आघाडीची तयारी दाखविली. मात्र काँग्रेस नेते सन्मानजनक वागणूक देत नसल्याने बाळू खोब्रागडे यांनीही स्वतंत्र मार्ग निवडला. खोब्रागडे यांनी सुरेश माने यांच्या बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पक्ष, A I M I M आणि रिपाईच्या अन्य गटांशी आघाडी करून काँग्रेसच्या विरोधात उमेदवार दिले. त्यामुळे आंबेडकरी मतांचे विभाजन होणार हे निश्चित. त्यामुळे बहुतांश प्रभागात काँग्रेस उमेदवारांची चांगलीच अडचण झाली आहे.